श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आशुतोष मोहनलाल शहा हे शासकीय नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले.
आशुतोष शहा यांची एकूण 31 वर्षे 9 महिने सेवा झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्रीशैल पांगळ हे होते. यावेळी पर्यवेक्षक राजकुमार काळे, नूतन विद्यालय आष्टीचे मुख्याध्यापक अजित हेरले, देशभूषण कुलभूषण विद्यालय कुंथलगिरीचे मुख्याध्यापक प्रेमचंद देवसाळे, अण्णप्पा काडादी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, शहा कुटुंबीय, आप्तेष्ट, निवृत्त शिक्षक, माजी विद्यार्थी आणि पालक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहशिक्षक मिलिंद खोबरे यांनी तर सत्कार मूर्तींचा परिचय विकास शिल्ले यांनी करून दिला. यानंतर गुरुकुल स्वरमंचकडून दीपक कलढोणे, प्रसाद कुलकर्णी आणि विद्यार्थ्यांनी गीत सादर केलं. आशुतोष शहा आणि सौ लीना शहा यांचा संस्था, प्रशाला, बालक मंदिर, प्राथमिक आणि तांत्रिक विभागातर्फे सपत्नीक सत्कार उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ आणि सहशिक्षिका डॉक्टर वर्षा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशालेतील सर्व विभागांकडून आणि विद्यार्थी प्रतिनिधींच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पर्यवेक्षक राजकुमार काळे, दीपक कलढोणे, संजय पंडित, प्रसन्न काटकर, सौ विभावरी रणदिवे यांनी सत्कार मूर्तींच्या आठवणींना उजाळा दिला. प्रशालेतील विद्यार्थी प्रेरणा जकनाईक, अभिज्ञा भगत, समृद्धी वाडकर, प्रतीक्षा वायचळे यांनीही सत्कार मूर्तींबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. डॉक्टर ईशान शहा, डॉक्टर सौंदर्या शहा यांनी शहा कुटुंबियांच्या वतीनं सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ यांनी आपल्या मनोगतातून सत्कार मूर्तींना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ तृप्ती दुर्गे आणि तृप्ती माणिक शेटे यांनी तर वैभव परिचारक यांनी उपस्थितांचे आभार मानले.
या कार्यक्रमासाठी मी सदैव ऋणी राहीन. आजचा हा दिवस माझ्यासाठी एक डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात अश्रू असा आहे, कारण नोकरीत असताना जेवढा वेळ मी स्वतः परिवारासोबत घालविला, कदाचित त्यापेक्षा अधिक वेळ नोकरीत सहकाऱ्यांबरोबर घालविला आहे. माझ्या सहकाऱ्यांची दररोज भेट आता घडणार नाही व तुम्हा विद्यार्थ्यांची सुद्धा भेट होणार नाही याची थोडी खंत नक्कीच मनात येते. मी या नोकरीच्या माध्यमातून संस्थेसाठी, शाळेसाठी जे काही करू शकलो ते बळ मला ज्यांनी दिले ते माझे सर्व सहकारी, बंधू भगिनी, मित्र मैत्रिणी यांचे मी या प्रसंगी मनपूर्वक आभार मानतो.
माझ्या संपूर्ण कार्यकाळात माझ्यावर विश्वास ठेवलेल्या, माझ्या जीवन समृद्ध केल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे.